आमच्या नेहमीच्या क्लिनिकमध्ये आलोय. हा, TV TV. उद्या आहे Jagruti चा बर्थडे आणि बर्थडे गर्ल इकडे बसलेली आहे.
आले बापले.
Surprise. Hello everyone, welcome to your new blog. So आजचा गणपतीचा दुसरा दिवस आणि काल मी काय बोललो होतो हिला की आपण जाऊया डॉक्टरकडे. नाही ऐकली, बोलते रात्रीमध्ये ताप माझा जाईल. कसला ताप गेला, 100 ताप. अजून चेक करते ती बघा, अजून चेक करायला बसते. आणि आता फुकटचे चाललो आम्ही डॉक्टरकडे. आणि माझं पण जरा तब्येत पण माझी अजून
स्वतः पण आजारी तरी मला जबरदस्ती दवाखान्यात घेऊन चाललाय.
हा, मग हिच्यामुळे मला जरा जास्त तब्येत डाऊन झालेली आहे आता.
नाही नाही, कमी आहे.
किती? 99.9 कमी आहे. आता मला तर असं वाटतंय सलाईन लावली तर बरं होईल.
हो हो, काय पण तेव्हा तू बोलू नको, हा पोरगा जे बोलतो ना ते सगळं खरं होते.
म्हणजे कसा तरतरीपणा येईल. हा, तर दाढी केस करायला टाइम नाही हो मला.
हा सगळं खरं होतंय. एक तर माझा उद्या बर्थडे
ह्याला हा आजारी, हे आजारी, मला जायला टाइम नाही.
आणि माझा उद्या बर्थडे आणि ह्या पोराने मला बर्थडेला काहीच नाही यावर्षी गिफ्ट घेतलेलं आहे. काही म्हणजे काही, इव्हन ड्रेस पण नाही घेतलेला आहे.
कॅडबरी घेणार शियान.
मी केकच नाही कट करणार.
केक आहे आपला, याचा अर्धा आहे, पेस्ट्री आहे अर्धा, तो कापला आयुष्य मोकळा. आता चाललो आम्ही डॉक्टरकडे.
सो आज गणपतीचा दुसरा दिवस, ऋषी पंचमी. आजचा ऋषी पंचमीचा पण मस्त गावाला, म्हणजे मला लग्न झाल्यापासून तेव्हा पण मी ऋषी पंचमी एकदाच केलेली मस्त की भाजी उपवास करतात ते सगळं वेगळं, भाजी भात तसं असतं. पायनू म्हणून आमच्याकडे बोलतात ते पायनू, सगळ्या भाज्या काय असतं, तांदूळ वगैरे ते सगळं असतं. मस्त. मला काल रात्रीपासून ती आठवण येते जेवणाची त्या, पण उपवास नाही आहे माझा, त्याच्यामुळे आता मी जे खाईल ते खाईल. एकच वर्ष लग्नानंतर मी ते ऋषी पंचमी केलेली. मस्त वाटतात आपल्या रीतीभाती ज्या असतात त्या.
ते आहे.
सो असतो, पण ह्या वर्षी सगळं मिस करते मी. चल आता हा चेक करत राहील 10 वेळा.
आता चेक नाही, आता डायरेक्ट आपण डॉक्टरकडे जाऊन चेक करायचा.
बंद, हा बंद बंद बंद.
हा चल बंद. ओके, हा चल.
काय झालं, होत नाही चालू? अय शा,
रोज नाही केलं.
किक मारायला रोज चालू नाही आहे ना, त्याच्यामुळे तिला किक मारायला लय झाली. वा वा, चला आता चला.
आमच्या नेहमीच्या क्लिनिकमध्ये आलोय. डॉक्टर नारायण म्हात्रे, नाही Rajesh Narayan Mhatre. Watch कुठे वॉच?
कंटाळा आला बसून, कंटाळा.
वॉच एक तास झाला, अजून काय नंबर लागला.
नेहमी नंबर लावायला लागतो, येऊन बसायला लागतो. आणि हा एकटाच खुश आहे, आम्ही दोघं.
वॉच, हा वॉच वॉच. इथे आपण तुला वेट करू आणि हा हा TV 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 लावलेस TV. काय?
औषधं काय चालू आहेत रेग्युलरची?
नाही अगं, डोळं उघडले.
हा
खाल्लेली मी आणि सर्दीची.
बस.
आज कपडे धुवायची वेळ निकेशवर आलेली आहे.
माझ्यावर आले. तब्येत अजून डाऊन आहे ना. काल बोललेलो डॉक्टरकडे चल, गेली असती अख्ख्या रात्रीमध्ये.
कवर झाली असते. ओके.
आज सकाळी गेलो ते
मला वाटतं जाईल, पण ठीक आहे. आता थोडं सर्दी गेले, खोकला नॉर्मल असा आहे.
कटिंग करून आलो मी, दाढी बिडी करून आलो.
आणि हे बघा, आम्हा दोघांना झोपवली आणि हा पोरगा गेलेला मस्त हेअर कट करायला, दाढी करायला.
ओके ओके,
बड्डे माझा आणि तयारी सगळी ह्याचीच चालू आहे.
मग आता काय करणार?
आणि मी अजून गेलेले नाही आयब्रो करायला, काय नाही काय नाही.
जाऊन ये जा.
चल कपडे सगळे धुवून घे पहिले आणि नाश्ता बनव, मला भूक लागलेली आहे.
कटिंग
आज माझी रेसिपी निकेशने चोरलेली आहे. मला पाहिजे होते मक्का भजी, निकेश बनवतो. सगळं मी सांगितलं त्याला
आणि मी सगळा मिक्स केला
आणि मस्तपैकी फ्राय केले. एक तयार, एवढी तयार झाली आणि अर्धे आम्ही पार्सल पण दिले काकीकडं.
आणि झाले, चांगले झाले.
निकेशने पहिले टेस्ट केलं, मी पण.
टेस्ट करून पण माहित नाही. तेवढे बाकी पाणी टाकी पाहिजे ना
हा, अजून मी नाही खाल्लेत, मी खाणार. चहाला उकळी आलेली आहे, तिथे दूध टाकायचं आहे.
दुधाची चहा.
पटकन पटकन रेडी कर. आणि आज रोज रोज मी तुला प्लेट भरून देते ना, आज तू मला प्लेट भरून दे. चल.
ओके ओके, झाले चल. सो उद्या आहे Jagruti चा बर्थडे, त्याच्यासाठी छोटासा पेस्ट्री घ्यायला आलो. केक काय घेणार नाही, केक उद्या घेऊन जाईन, आज ऑर्डर देतो आणि छोटा इथून केक घेऊन जातो ना. श्रेयन, कोणाचा बर्थडे? हा केक मामाचा बर्थडे आहे ना, हॅपी बर्थडे. हा घेणार घेणार घेणार. चला, छोटीशी पेस्ट्री आणि वाजलेले आहेत 12 आणि बर्थडे गर्ल इकडे बसलेली आहे.
झाली झुकू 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 चाले आले बापले, happy birthday ते happy birthday.
Surprise, happy to happy to happy to म्हणून आम्ही बाहेर गेलेलो.
म्हणून तुम्ही लोक मगाशी बाहेर गेलीत काय? ए बघा, हे बघ, हॅपी बर्थडे बघ, cake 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 cake.
ठीक आहे, एक आहे, एक आहे Shriyan. Happy to happy to happy to.
Happy to happy to वा हॅपी बर्थडे.
The fan घालवायला लागेल थांब.
कॅन्डल पेटवायची नाही ना?
नको मग जाऊ दे, चल मग कापून टाक, कापून टाक.
नको ना, नाही पेटवायची ना. हे बघ, happy to happy to happy to करायचे, हॅपी टू. चल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jagruti, happy birthday to you.
To you, happy birthday to you, happy birthday dear mamma, happy birthday to you.
Dick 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 Dick, ए चकडी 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 चक, नाचा नाचा नाचा.
वा, नाचा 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 नाचा. <laughs> काय नाही,
तर परत एकदा हॅपी बर्थडे टू you. आणि छोटंसं सेलिब्रेशन, कारण हे दोघे जण आजारी, त्यात मी पण थोडासा आजारी, त्याच्यामुळे आज डेकोरेट पण करायला नाही भेटलं, काय नाही. एक छोटीशी पेस्ट्री आणली आणि बर्थडे सेलिब्रेट केला, कारण सकाळपासून ह्याने पण टाईम नाही दिला, इकडे हे आणायला जा, ते आणायला जा. आत्ता जाऊन मी केक घेऊन आलो, तुम्ही बघितला. आणि ही दिवसभर अंथरुणात होती, त्याच्यामुळे काहीच नाही जमला. आणि
बोरिंग लाईफ, बोरिंग माझी लाईफ. लाईफ मधले
उद्याची पण प्लॅनिंग अजून काहीच नाही,
लाईफ मधला फर्स्ट बर्थडे माझा असा गेलेला आहे आणि गणपती पण अख्खी फॅमिलीच आमची आजारी पडलेली.
मग आता काय करणार, मग नाही जमणार.
8 दिवस असे गेले. एवढे मी एक महिना आधी प्लॅनिंग केलेलं, बापरे, निकेशच्या मागे मी असं बोलत होती, निकेश माझा बर्थडे, निकेश माझा बर्थडे, म्हणून आमचं कधी प्लॅनिंग पण नसतं.
म्हणून मी प्लॅनिंग करत नाही. काय अचानक भयानक झालं ना की चाललो निघून.
आम्ही नेहमी प्रत्येक गोष्ट टायमावर आमच्या असतात.
टायमावर सगळ्या गोष्टी असतात.
सगळं कुठे जाणं येणं पण आमच्या टायमावर, प्लॅनिंग हा विषय नाही. पण माझं यावेळेस असं प्लॅनिंग मी असं म्हणजे मनात आमच्या दोघांचं जस्ट केलेलं, पूर्ण प्लॅनिंग नव्हतं, पण असं होतं की माझ्या वाटेला आपण हे करू, ते घेऊ, मला हे गिफ्ट घे, ते गिफ्ट घे, हे गिफ्ट ते गिफ्ट करतात. त्यांनी मला एक कॅडबरी पण नाही आणली आज तरी, मला त्यांनी काहीच नाही दिलेलं आहे.
गिफ्ट पण काहीच नाही, कारण आमचे 10 दिवस असेच आजारामध्ये गेले.
मागच्या मंगळवारपासून आज गुरुवार निघलाय, आजपर्यंत असंच चालू, हा असंच चालू आहे.
10 दिवस.
तो आज थोडं मला बरं वाटते, श्रियांश आता आज ओके झालाय पूर्णपणे. मला थोडंसं अजून वीक, उद्या ओके होईल बहुतेक. मी पण निकेशने मला मोठं काहीतरी गिफ्ट दिला असं तर मी लगेच आजच बरी झाली असती.
अरे पण तू झोपूनच होतीस आज दिवसभर, तर कुठे जाणार?
त्याने मला आज काय निकेशने मला प्री बर्थडे गिफ्ट काय दिलं माहितीये का? हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचं.
हा एक इंजेक्शन दिला, इंजेक्शन.
सो असू दे चल.
बघू उद्याच अजून नक्की नाही.
तरी निकेशचा मित्र तुम्हाला सगळ्यांना माहितीये साहिल, तो काय बोलतोय माहितीये का? नवऱ्याचा बर्थडे ताज मध्ये केला आणि मग बायकोचा बर्थडे काय घरातच करायचा.
हा घरात, कारण माझ्या बर्थडेला पाऊस वगैरे काय नसतो आणि आता पाऊस हा एवढा आणि त्याच्यामध्ये गणपती.
आणि त्यात त्यांचे दुपारपासून फोन चालू आहे, उद्याचं प्लॅनिंग बोला, उद्याचं प्लॅनिंग बोला. तर म्हटलं आज ते आम्हाला कुठेतरी बाहेर घेऊन चालले, तर आम्ही नाही म्हटलं बाबा आम्ही आता हॉस्पिटलमधून आलो, आम्ही आजारी आहोत, त्याच्यामुळे आज आम्ही कुठे नाही येणार आहोत. तर म्हणजे उद्याचं सांगा, उद्याचं सांगा, बोला बघूयात. <laughs> सो असा गेलेला आहे.
तर बघू उद्या. सो आजचा दिवस आमचा असा गेला, उद्याचा दिवस बघूया.
उद्या माझा मोठा दिवस आहे माझ्यासाठी, बघूयात कसा साजरा होतोय तो. सो भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. आमचा केक संपलेला आहे, पण आमचा बाळराजे बघा इकडे काय चालू आहे त्याचं. सगळे चमचे घ्यायचे त्या केकच्या डिशमध्ये ठेवतोय.
श्रेयान सगळ्यांना बाय बाय कर.
केक संपला ना? केक फिनिश झाला?
ए बाय बाय कर.
इथे बघ, cake, cake finish, finish, cake finish, finish.
हा finish Finish.
बाबू उद्या काय खाणार? विचार विचार.
श्रेयान उद्या काय खाणार? उद्या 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 काय खाणार?
बाबू माझा उद्या काय खाणार? काय ना मूड मध्ये नाहीये.
सो आमचा आज श्रावण पण संपलेला आहे, कारण आमचा गणपती पण गेला 1.5 दिवसाचा.
विसर्जन झालेलं आहे.
तर उद्यापासून आम्ही नॉनव्हेज खायला सुरुवात करू.
उद्या आमची कर कर म्हणजे माझ्या बर्थडेच्या दिवशी, हा, आणि आजच्या दिवशी म्हणजे गेल्या वर्षी 2024 ला आजच्या दिवशी 1.5 दिवसाचा गणपतीचं विसर्जन आणि ऋषीपंचमी या दिवशी होता श्रियांचा बर्थडे गेल्या वर्षी 2024 ला आहे ना, हा केक.
आमची उद्या कर आहे. आज हा केक केक
आणि आजच्या दिवशी माझा बर्थडे ह्या वर्षी, म्हणजे आमचे दोघांचे बर्थडे दरवर्षी लाईफ टाईम असेच येणार आहेत. एकतर गणपतीमध्ये <laughs> एकतर माझा किंवा त्याचा गणपतीमध्ये असणारच आहे.
एक श्रावण एक भाद्रपद, श्रावण भाद्रपद.
सो असू दे, हा ब्लॉग आम्ही इथे एंड करतो. So bye everyone,
Good night. Bye कर श्रेयान, बाय कर.
good night बोल, गुड नाईट.
नाही.
आम्ही बिझी आहोत, आम्ही बिझी आहोत.